नमस्कार. आत्ता आपण ऐकणार आहात स्वामीनाथन भूकमुक्तीचा ध्यास. लेखक atul deulgaonkar, वाचक गजानन परांजपे. ही साधना प्रकाशनाची दोन हजार चोवीस मधली प्रस्तुती आहे. प्रकरण सहावं, स्वामीनाथन यांची मुलाखत, अंतरंगाचा बहर. डॉक्टर m s swaminathan हे स्वातंत्र्योत्तर काळामधल्या भारताच्या वाटचालीचे जवळचे साक्षीदार होते. जनतेच्या अपेक्षा, सरकारी धोरणं आणि त्यांची अंमलबजावणी ह्या सर्व बाजू समजून त्याविषयी ते भाष्य करत असत. डॉक्टर m s swaminathan यांच्याशी वेळोवेळी झालेल्या भेटींदरम्यान अनेक प्रश्नोत्तरं होत असत. त्यातलीच ही काही निवडक प्रश्नोत्तरं आहेत. शेतमालाच्या भावासंबंधीचं धोरण कसं असावं? शेतमालाचा भाव ठरवताना उत्पादक आणि ग्राहक दोघांचंही हित लक्षात घेतलं पाहिजे. ऐंशी टक्के छोटा शेतकरी हाच प्रमुख ग्राहक आहे. वेडेवाकडे भाव चढले तर धान्य विकत घेणं कठीण होऊन जाईल आणि मग त्यासाठी सबसिडी खूप वाढवावी लागेल. आणि म्हणजे धान्य बाजारात उपलब्ध आहे पण विकत घेणं अशक्य आहे, अशी वाईट अवस्था असून चालणार नाही. शेती मूल्य आयोग प्रमुख पिकांची म्हणजे तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी, मका आणि अर्थातच नंतर तेलबियांचाही त्यात समावेश झाला, तर शेती मूल्य आयोग यांची आधारभूत किंमत जाहीर करतो आणि मग राज्य सरकार त्यामध्ये स्वतःची थोडी भर घालतं आणि तो भाव शेतकऱ्यांना मिळतो. आणि हा भाव पेरणीपूर्वी जाहीर केला पाहिजे, म्हणजे शेतकऱ्यांना निर्णय घेणं सोपं जाईल ना. अधिक पीक काढणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर बक्षीस मिळालं पाहिजे. आधारभूत किंमत ठरवताना देशातली स्थानिक परिस्थिती आणि मजुरी सारखी नसून वैविध्यपूर्ण आहे हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे.
त्याचबरोबर व्यवस्थापनाची भक्कम संरचना उभी करावी लागेल. आणि ती दूध महामंडळासारखी सहकारी संस्था असू शकेल. उत्पादकांची सहकारी संस्था होणं आवश्यक आहे. हो. आणि त्यांच्यापर्यंत जास्त पैसा गेला पाहिजे. एक रुपयाला वस्तू विकत घेतली तर उत्पादकाला किमान सहासष्ट पैसे मिळायला हवेत. आणि म्हणून त्यासाठी संस्था असली पाहिजे. कांदा एकट्याने विकण्याऐवजी एकत्र येऊन विकला तर टनांनी विक्री करता येईल आणि दलालांची मक्तेदारी चालणार नाही. अर्थात या दृष्टीने मनमोहन सिंग अर्थमंत्री असताना छोट्या शेतकऱ्यांसाठी शेती व्यवसाय संस्था उभारण्याची सूचना मी केली होती. शेतकऱ्यांचं उत्पादन वाढवण्यासाठी आपलं धोरण तसं आखावं लागेल. काही उद्दिष्ट ठरवावं लागेल. वेतन आयोग सर्वांचे पगार ठरवतं, वाढवतं. शेतकऱ्यांच्या पदरात किती पडावं हेही ठरवलं पाहिजे. ऐंशी टक्क्याहून अधिक शेतकऱ्यांकडे एक हेक्टर किंवा त्याहून कमी जमीन आहे. त्यांना दर महिन्याला कमीत कमी का होईना हजार रुपये मिळाले पाहिजेत. नगदी पीक घेतलं तर तो भाग वेगळा. आणि हे एकदा ठरवलं तर बाकी नियोजन आपोआप होत जाईल. शेतामध्ये रोजगार वाढू शकत नाही हे लक्षात आल्यावर चीनमध्ये शेताबाहेरच्या उत्पादन वाढीचे उपक्रम हाती घेतले. आपल्याला चीनकडून बरंच शिकता येईल. आपल्याला देशभर जैवग्रामं उभारता येतील. आता आयात खुली झाल्यानंतर त्याचा आपल्या अन्नपदार्थांवर काही परिणाम होईल का? हे पहा, अन्नपदार्थ दोन प्रकारचे आहेत, कच्चे आणि प्रक्रिया केलेले. धान्य, डाळी, दूध आणि माशांची आयात आपल्या शेतकऱ्यांची, मच्छीमारांची दैना उडवेल. मजुरी कमी असूनही आपल्याकडे उत्पादन खर्च हळूहळू वाढतच चालला आहे. प्रगत देशांमध्ये ऑटोमेशनमुळे तो घटतोय. आपल्याकडे एक गाय किंवा एक म्हैस बाळगणाऱ्या आठ कोटी महिला सात हजार पाचशे कोटी लिटर दुधाचं उत्पादन काढतात. प्रगत देशात एक लाख उत्पादक तेवढ्या दुधाचं उत्पादन करतात.
आपल्या कोळ्यांसाठी शीतगृहांची व्यवस्था नाही. रोजचे मासे रोज विकावे लागतात. प्रक्रिया केलेलं अन्न ह्या छोट्या उत्पादकांना त्रासदायक ठरेल. म्हणजे जागतिकीकरणाने कमकुवत वर्ग आणखी पिचला जाईल असं वाटतं का? समाजामधल्या कमकुवत वर्गासाठीची सुरक्षित उपाययोजना नष्ट करायला लावणाऱ्या जागतिकीकरणाने देशांमध्ये आणि देशांतर्गत विषमतेमध्ये वाढ होतीये. संयुक्त राष्ट्रसंघ आणि जागतिक बँकेची आकडेवारी पहा. गेल्या वीस वर्षामध्ये जागतिक घरगुती उत्पादन दहा हजार अब्ज डॉलरवरून तीस हजार अब्ज डॉलर एवढं म्हणजे तिपटीने वाढलं. त्यातला मोठा वाटा औद्योगिकरण झालेल्या बारा तेरा देशांकडे गेला. गरीब देशांमधल्या सधन सुस्थितांकडे थोडा वाटा आला. सात वर्षांपूर्वी जगामधल्या एक अब्ज लोकांची कमाई दिवसाला एक डॉलरपेक्षा कमी होती. आता ती संख्या एक अब्ज तीस कोटी झाली आहे. आज मितीला प्रत्येक तीन आशियाई माणसांमागे एक जण दारिद्र्य रेषेखाली जगतोय. आणि जगातले बहुसंख्य गरीब सुमारे नव्वद कोटी दक्षिण आशियामध्ये राहतात. हे का झालं? हा विकास असमान आहे. एकोणीसशे शहाण्णवमध्ये जागतिक अन्न शिखर परिषदेने दोन हजार पंधरापर्यंत उपाशी पोटी झोपणाऱ्या पालक आणि बालकांची संख्या निम्म्यावर आणण्याचं ध्येय ठरवलं होतं. उलट एकोणीसशे शहाण्णव नंतर परिस्थिती आणखी बिघडत चालली आहे. बाजारपेठ नाकारता येईल? हे पहा, कुठल्याही संकल्पना ह्या काळजीपूर्वक तपासाव्या लागतील. बाजारपेठेने किंमत ठरवावी ही चांगली गोष्ट आहे. पाश्चात्य देशांनी शेतीसाठी भरपूर सबसिडी दिली आहे आणि ती इतक्यात काढून टाकण्याची शक्यता दिसत नाही. मग आता पाश्चात्य आणि दरिद्री देशांमधल्या उत्पादकाचा दर्जा समान असणार नाही. बाजारपेठ गरिबांच्या विरोधाकडे झुकत असेल तर कसं स्वीकारणार? म्हणजे मग त्यातून बाजार गरिबांचा शत्रू आणि धनाढ्यांचा मित्र आहे असाच निष्कर्ष निघतो ना?
उद्या बाजारपेठ संशोधनाची दिशा ठरवायला लागली तर अनाथांना आधारच उरणार नाही. म्हणजे कार्ल मार्क्सचे बाजारपेठेविषयीचे सिद्धांत आजही योग्य ठरतात. नव्या सहस्त्रकामध्ये आपल्याला ही दिशा बदलावी लागेल. दारिद्र्य निर्मूलन आणि भुकेपासून मुक्तता हेच सर्व विकासाचं उद्दिष्ट ठरवलं पाहिजे. सगळा कारभार बाजारावर सोपवला तर मोठ्या बहुराष्ट्रीय कंपन्या छोट्या कंपन्यांना गिळून टाकतील आणि मग औद्योगिक राष्ट्रांच्या संकल्पनांनी आपली वाटचाल होईल. विख्यात अर्थवेत्ते डॉक्टर मकबूल हक म्हणतात, रोजगाररहित आर्थिक विकास गरिबांचे हाल वाढवेल. आपण आपली निवड केली पाहिजे. गांधीजींना कुणी म्हणालं, निर्यात करा अन्यथा नष्ट व्हाल. गांधीजी म्हणाले, आयात कमी कमी करत जाऊ आणि जगू. मी गांधीजींच्या मताचा आहे. अन्नधान्याची आयात करणं म्हणजे बेरोजगारी आयात करणं आहे. अन्नधान्याची स्वयंपूर्णता ही नेहमीच राष्ट्राच्या सार्वभौमत्वाशी, स्वाभिमानाशी निगडीत असते. पोखरणला अणुस्फोट करणं आणि त्याचवेळी जनतेला उपाशी ठेवणं हे चालणार नाही. नाहीतर शेतकरी शहरातल्या झोपडपट्ट्यांमध्ये येतील आणि दारिद्र्य फैलावेल.